नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अहिल्यादेवीने मोनिकाला तिची लायकी दाखवून दिलं पोलिसांच्या ताब्यात. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता मोनिकाचं केलेला कांड आणि कारस्थान सर्वांसमोर आलेला असतो. तेव्हा मोनिका आता पारूच्या बोलण्याला खोटं पाडत असते. मात्र आदित्यने आता ऋषिकेशला पोलिसांची धमकी देऊन त्याच्या तोंडून सर्व काही कबूल केलेलं असतं. त्यामुळे किर्लोस्कर फॅमिलीकडे मोनिकाच्या विरोधामध्ये ठोक पुरावा असतो. तेव्हा देवी आई बोलतात, तू प्रीतमला यासाठी फसवलं की तुला या घराची संपत्ती हवी होती, मात्र हे शक्य झालं नाही. तुझा डाव सर्वांसमोर आला, तू फसली. मात्र देवी आई आता जोराची हाक मारतात, ऋषी. आता ऋषी आतमध्ये येतो, तो पूर्णपणे घामाघुमाट झालेला असतो. मात्र मोनिकाला आता ऋषीला समोर बघून चांगला शॉक बसलेला असतो. तेव्हा देवी आई बोलतात, ओळखलं का कोण आहे तर? आता मात्र मोनिकाच्या तोंडून एक शब्दसुद्धा फुटत नसतो. तेव्हा देवी आई बोलतात, ऋषी तूच सांग काय घडलं ते. ऋषी घाबरतच बोलतो, मी खरं सांगतो की मोनिकाने मला हे सर्व काही करण्यासाठी सांगितलं. मोनिकाचा हा प्लॅननुसार मी त्यामध्ये फसलो. मोनिकाचा मी बॉयफ्रेंड आहे. मोनिकाच्या पोटात असलेलं बाळ माझंच आहे. आता मात्र हे ऐकून मात्र सर्वांना चांगला धक्का बसतो. तेव्हा देवी आई बोलतात, हे सत्य आहे आणि तुला याची शिक्षा भेटणार आहे. मात्र मोनिकाला कळून चुकलेलं असतं की आता काही खरं नाही, मी पूर्णपणे फसलेली आहे. ती आता प्रियाकडे जाऊन तिची माफी मागू लागते. प्रिया, मला माफ कर, मी स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं की तुला त्रास होईल, तुला दुखेल असा सुद्धा विचार केला नव्हता. तेव्हा प्रिया काहीही बोलत नसल्याने ती आता प्रीतमकडे जाते आणि त्याची सुद्धा माफी मागू लागते. माझं चुकलं प्रीतम, मला माफ कर, मी लालचपोटी हे सर्व काही करून बसले, माझी चूक मला कळाली, मला एकदा तरी माफ कर. तेव्हा देवी आई बोलतात, पण माझं मन प्रीतम इतकं मोठं नाही, आता मी पोलिसांना फोन करण्याआधीच तू ऋषिकेश सोबत चालती हो. तेव्हा मोनिका तिथून पळ घेते. तेव्हा अहिल्यादेवी आता सर्वांना सांगू लागतात की गुरुजींची भविष्यवाणी कधीच खोटी ठरली नाही. आता मात्र पारूला खूप मोठा शॉक बसतो, कारण की गुरुजींनी पारूला सांगितलेलं असतं या घरामध्ये खूप मोठं संकट येणार आहे, या घरातील एखाद्या व्यक्तीचं मृत्यू होणार आहे. हे आठवल्यानंतर पारूला फार मोठा धक्का बसलेला असतो. आता मात्र देवी आईचं लक्ष तर अचानक पारूवर जातं. काय झालं पारू, असं का तू अस्तव्यस्त झालीस, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पारू आता देवी आईंना आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही सांगू लागते. मित्रांनो, प्रीतम आणि प्रियाची जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.